श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आध्यात्मिक प्रगती होते म्हणजे नेमकं काय होतं? मंगलम या कार्यशाळेच्या अंतर्गत संतुलन या घटकामध्ये आपलं व्यावहारिक आयुष्य आणि आध्यात्मिक ज्या साधना पद्धती आहेत याच्यामध्ये संतुलन आणि समतोल कसा साधायचा याची चर्चा होत असताना एका ताईंनी विचारलेला हा प्रश्न आहे. आध्यात्मिक प्रगती होते म्हणजे नेमकं काय होतं? तर व्यक्तीची चित्तशुद्धी, मनशुद्धी, वाचाशुद्धी आणि शरीरशुद्धी या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला आपल्याला झालेल्या जाणवतात त्यावेळेला आध्यात्मिक प्रगती झाली असं आपल्याला म्हणता येतं. हे सगळं समजून घेत असताना एक अधिक एक बरोबर दोन असं गणितीय पद्धतीने आपल्याला समजून घेता येत नाही. तर पाण्याचा प्रवाह जसा वेगवेगळ्या ठिकाणाहून वाट काढत उताराच्या दिशेनं वाहत जातो तसंच आपल्याला आध्यात्मिक प्रवास जो आहे तो समजून घ्यावा लागतो. आणि ते समजून घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं परिमाण आहे ते म्हणजे आपलं व्यावहारिक आयुष्य. एखादी व्यक्ती मंत्रपठण करते, अनुग्रह घेऊन मंत्रसाधना, नामसाधना सुरू करते, क्रियायोग, सुदर्शन क्रिया, हठयोगामधल्या प्रॅक्टिसेस किंवा योगिक प्रक्रिया, तंत्रविद्यामधल्या काही साधना हे सगळं करत आहे. मात्र दुसरीकडे तिचं जे वैयक्तिक आयुष्य आहे, व्यवहारिक जे जगणं आहे त्याच्यामध्ये मात्र ती जशी होती तशीच जर असेल तर निश्चितपणे इथं आध्यात्मिक प्रगती झालेली नाही असं आपल्याला म्हणता येईल. मघाशी जे पाण्याचं उदाहरण दिलं त्याच पद्धतीनं आपल्याला प्रवाहीपणे आध्यात्मिक प्रगती झाली अथवा अधोगतीकडे आपण चाललो आहोत हे समजून घ्यावं लागेल. आध्यात्मिक उन्नत अवस्था समजून घेत असताना अवनत अवस्था काय आहे हे जर आपण समजून घेतलं तर उन्नत अवस्था समजण्यासाठी अतिशय मदत होईल. एखाद्या व्यक्तीची आध्यात्मिक अवनत अवस्था म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीची अवनत अवस्था आपल्याला तिच्या वागण्या बोलण्यावरून दिसून येते. एकीकडे ग्रंथपठण चालू आहे आणि दुसरीकडे मात्र रागामध्ये प्रचंड वाढ होत चाललेली आहे. साधना करत असताना निरनिराळे अडथळे प्रत्येकच साधकाला येत असतात. मात्र एखादी व्यक्ती आलेल्या अडथळ्याचं इतकं स्तोम माजवते की घरातल्या व्यक्तींना धारेवर धरत जर असेल तर निश्चितपणे ती व्यक्ती आध्यात्मिक अवनत अवस्थेकडे वेगानं चाललेली आहे हे समजून घ्यावं. दुसरा एक महत्त्वाचा धोका जो अवनत अवस्थेकडे घेऊन जातो तो म्हणजे निरनिराळ्या सिद्धींचे किंवा दर्शनाचे भास होणं.
अनेकदा आपण धार्मिक ग्रंथ, संतांची चरित्र किंवा इंटरनेटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणारे पॉडकास्ट ऐकत असतो आणि ते पाहत असताना एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होते की मलाही या व्यक्तीसारखे अनुभव आले पाहिजेत किंवा या व्यक्तीला जे प्राप्त झालेलं आहे ते मलाही प्राप्त व्हायला हवं. अशी जर अवस्था एखाद्या व्यक्तीची असेल तर निश्चितपणे त्या व्यक्तीची आध्यात्मिक अवनती सुरू आहे हे समजून घ्यावं. निसर्गामध्ये निर्माण झालेली प्रत्येक गोष्ट ही स्वयंपूर्ण आहे. एक घटक दुसऱ्या घटकासारखा भासत जरी असला तरी तो तसा नाही. त्यामुळेच आपल्याला जुळी भावंड देखील वेगळी असलेली दिसतात. एकाच वेळी साधना सुरू केलेल्या दोन व्यक्तींचा प्रवास भिन्न दिशांना जात असलेला देखील आपण पाहिलेला आहे. आध्यात्मिक अवनत अवस्थेमध्ये आपल्या मनामध्ये काहीतरी सिद्धी प्राप्त करण्याच्या ज्या सुप्त इच्छा आहेत त्या जर इंटेन्सली आकार घेऊ लागल्या तर मात्र आपल्याला कुणीही वाचवू शकत नाही. आध्यात्मिक अवनती अधोरेखित करताना अतिशय सहजपणे समजून येणारी आणखीन एक गोष्ट, जी व्यक्ती अवनत अवस्थेकडे चाललेली आहे तिच्या वागण्या बोलण्यामध्ये टोकाचा अहंकार आपल्याला दिसायला लागतो. एखादी गोष्ट सांगत असताना ती व्यक्ती सांगण्याच्या पलीकडे जाऊन ती गोष्ट लादण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला आपण समजून जावं की ही अवनत अवस्था आहे. मी जी साधना करते आहे किंवा मी ज्या देवतेची उपासना करतो आहे ती देवताच सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणणं ही देखील अवनत अवस्था आहे आणि हिचा शेवट प्रचंड अंधकारमय आहे. या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त होऊन मला जर माझं आध्यात्मिक जीवन नीटपणे पाहायचं असेल तर माझ्या दैनंदिन आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींवरून मला तो आलेख रेखाटता येतो. उदाहरणादाखल समजा एखादी व्यक्ती नव्यानंच काहीतरी करत असेल तर तिची प्रगती होते आहे किंवा नाही हे तिनं कसं समजायचं? हे समजण्यासाठी कुठलं रॉकेट सायन्स नाही आहे किंवा आपल्याला मोठमोठे ग्रंथ वाचण्याची सुद्धा आवश्यकता नाही. आपण जर वाचलेत तर उत्तम आहे, मात्र आपल्याला पडणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याच कृतीमध्ये, आपल्या उक्तीमध्ये म्हणजे आपल्या बोलण्यामध्ये आहे. कसं ते पाहूयात. समजा एखादी व्यक्ती अविरतपणे गुरुचरित्राचं पारायण करते आहे. एकीकडे गुरुचरित्राचं पारायण चालू आहे आणि दुसरीकडे प्रापंचिक जो व्यवहार आहे, जे आयुष्य आहे ते देखील चालू आहे. या दोन्हींमध्ये समतोल साधताना गुरुचरित्र वाचन केल्यानंतर व्यक्तीच्या वागण्या बोलण्यात जर बदल झालेला जाणवत नसेल तर निश्चितपणे आपली प्रगती होते आहे का हे प्रश्नचिन्ह त्या व्यक्तीच्या मनात उमटायला हवं.
अनेकदा साधना करत असलेल्या व्यक्तीला तिच्यामध्ये झालेला बदल लवकर कळत नाही, मात्र आपल्या कुटुंबियांना, आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना तो बदल निश्चितपणे कळतो. आणि म्हणूनच आपण जर सुरुवातीच्या टप्प्यावरती असाल तर आपल्या कुटुंबियांची मदत आपल्याला निश्चितच प्रेरणादायी ठरते आणि आपला उत्साह देखील वाढवते. पुन्हा वळूयात. गुरुचरित्र वाचून जर माझ्या बोलण्यामध्ये बदल झाला नसेल तर निश्चितपणे मला स्वतःवरती काम करण्याची आवश्यकता आहे. आता बदल झाला आहे किंवा नाही हे कसं समजायचं? आपल्या दैनंदिन आयुष्यातल्या अतिशय साध्या गोष्टींमधून आपल्याला हे कळतं. आता उदाहरण पाहूयात. समजा मी गाडीमधून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात आहे. मी स्वतः गाडी चालवत आहे आणि वाहतूक कोंडीमध्ये माझा जवळपास अर्धा तास गेलेला आहे. ही परिस्थिती माझ्यासमोर आहे. आजूबाजूचे लोक प्रचंड जोरजोरामध्ये हॉर्न वाजवत आहेत. त्या हॉंकिंगचा माझ्यावर परिणाम होऊन मी देखील त्या हॉर्न वाजवणाऱ्या समूहामध्ये समाविष्ट झाले आणि जोरजोरात हॉर्न वाजवू लागले, तर निश्चितपणे माझी काहीही प्रगती झालेली नाही हे ठामपणे समजावं. प्राप्त परिस्थितीमध्ये गोष्टी ज्यावेळेला हाताबाहेर असतात त्यावेळेला आपल्या मनामध्ये जी आंदोलनं निर्माण होतात त्यानुसार आपल्या आध्यात्मिक प्रगतीचा आलेख आपल्याला स्पष्टपणे रेखाटता येतो. दुसरं एक रोजच्या जगण्यातलं उदाहरण घेऊयात. कामाच्या ठिकाणी माझा जो बॉस आहे तो माझ्याशी वागताना थोडं वेगळ्या पद्धतीनं वागतो आहे. मी कितीही काम केलं तरी तो माझ्या कामावरती कायम काहीतरी ताशेरे ओढतो आहे. कालपर्यंत त्याच्या या वागण्याचा मला प्रचंड त्रास व्हायचा आणि मी ऑफिसच्या इतर सहकाऱ्यांबरोबर गॉसिपिंग जे चालतं त्याच्यामध्ये सहभागी होण्यात पुढाकार घ्यायचो. मात्र मी एखादी मंत्रसाधना करत असेल, एखादा अनुग्रह मी घेतला असेल आणि त्या साधनेमध्ये नित्यनियमानं जसं मला जमतंय तसं मी करत करत पुढे चाललो असेल तर याच परिस्थितीमध्ये आपण आपल्या बॉसकडे आपल्याला सुधारण्यासाठीचं एक साधन जे माझ्या सद्गुरूंनी पाठवलेलं आहे असं म्हणून जर पाहत असू तर निश्चितपणे आपली आध्यात्मिक प्रगती थोडीशी का होईना झालेली आहे. कालपर्यंत छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडणारी मी आज गुरुचरित्राच्या एका पारायणानंतर माझ्या चिडण्याच्या कारणाकडे जर मी पाहू शकत असेल तर निश्चितपणे माझी आध्यात्मिक प्रगती होत आहे. आध्यात्मिक प्रगती होणं म्हणजे कुठेतरी जाऊन पोहोचणं असं अजिबात नाही. आपल्याला हे नीट समजून घ्यायला पाहिजे. आपलं जे मूळ रूप आहे ते मूळ रूप प्रचंड शांत, करुणामय, प्रेमळ, विवेकी आणि साक्षी भाव असलेलं आहे. जन्म आणि मृत्यूच्या अविरत अनुभवांमध्ये मी माझ्या नकळतपणे जे काही कर्म निर्माण केलेलं आहे त्यामुळे मी माझ्या मूळ रूपापासून खूप दूरवर येऊन पोहोचली आहे. आता मला वेध लागलेले आहेत ते माझ्या मूळ रूपाकडे जाण्याचे. या प्रवासासाठी आवश्यक आहे तो आपल्यातला साक्षी भाव.
आपण करत असलेल्या नित्य साधनेचा आपल्याला व्यावहारिक फायदा होईल या भावाच्या पलीकडे जाऊन काय व्हायचंय ते होऊ देत, मला या साधनेमध्ये गोडी वाटते आहे ते मी करत राहीन या भावापर्यंत ज्यावेळेला आपण येऊन पोहोचू त्यावेळेला निश्चितपणे आपली आध्यात्मिक प्रगती होते आहे. जे जसं आहे तसं स्वीकारणं आणि दुसऱ्याला बदलण्याच्या ऐवजी स्वतःमध्ये बदल करण्याची तयारी ठेवणं हा आध्यात्मिक बदलाचा सगळ्यात मोठा पुरावा आहे. माझी आध्यात्मिक प्रगती होते आहे का या प्रश्नाचं उत्तर जगामध्ये फक्त एकाच व्यक्तीपाशी आहे, ते म्हणजे माझ्या स्वतःकडे. माझ्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या षडरिपूंच्या ज्या लाटा आहेत त्या लाटा नेमक्या किती तीव्र स्वरूपाच्या आहेत, किती काळ त्या टिकतात आणि त्या शांत होत असताना माझ्या आतमध्ये काय पडझड करून जातात यानुसार ठरेल माझा आध्यात्मिक प्रवास आणि माझी आध्यात्मिक प्रगती ही कशा प्रकारे चाललेली आहे. एकीकडे तीर्थाटन करायचं, पर्वणी स्नान करायचं आणि दुसरीकडे आपल्याच घरातल्या व्यक्तींना धारेवर धरायचं, हा आध्यात्मिक अवनतीचा प्रकार आहे. यांत्रिकपणे जर आपण एखादी साधना करत असू तर निश्चितपणे ती फलद्रूप होणार नाही. जर मला इतरांपेक्षा काहीतरी मोठं व्हायचं असेल या भावनेनं जर मी एखादी साधना करत असेल तर तो निश्चितपणे आध्यात्मिक अवनतीचा प्रकार आहे. मुळातच व्यवहारिक जगण्यामध्येच अध्यात्म दडलेलं आहे. माझं नित्याचं कर्म मी जर अध्यात्माच्या बैठकीला समोर ठेवून जर करत असेल तर मी करत असलेला स्वयंपाक देखील यज्ञकर्मामध्ये परावर्तित होतो. अध्यात्मामध्ये उन्नत अवस्थेमध्ये जाण्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही. आपण जी दैनंदिन कर्म करत आहोत म्हणजेच आपला जो धर्म आहे तो जर आपण व्यवस्थितपणे पार पाडत असू तर त्या धर्म पार पाडण्यामध्येच आपली साधना ही पूर्ण होते आहे. भागवत संप्रदायातील संतांची आयुष्य याचं सगळ्यात उत्तम उदाहरण आहे. सावता माळी असतील, गोरा कुंभार असतील किंवा चोखामेळा असतील, त्यांची जी नैमित्तिक कर्म आहेत त्याच्यामध्येच त्यांनी पांडुरंगाला पाहिलं होतं. इतकी उन्नत अवस्था आपल्यासारख्या सामान्य लोकांची निश्चितपणे नाही. मात्र ते जर उदाहरणादाखल आपल्यासमोर आहेत तर त्याचं छोटंसं बीज आपल्या मनामध्ये रुजवायला हरकत काय आहे? इथून पुढच्या आयुष्यामध्ये जर आपल्याला आपलं आध्यात्मिक आयुष्य आणि आपलं जगणं एकच आहे असा भाव मनामध्ये आणून जर जगता आलं तर जगणं सहज सोपं तर होईलच, मात्र आध्यात्मिक उन्नत अवस्थेकडे आपली निश्चितच वाटचाल होईल याच्यामध्ये मला तिळमात्र शंका वाटत नाही. स्वतःची प्रगती होते आहे किंवा नाही याचं स्पष्ट, स्वच्छ आणि खरं उत्तर फक्त आपल्यालाच माहिती आहे.
गरज आहे धैर्याची. जेही काही उत्तर येईल ते मी स्वीकारेल आणि गोड मानून मी पुढे चालेल असा जर आपला भाव असेल तर निश्चितपणे आपली ही अवस्था सकारात्मक आहे. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक उन्नत अवस्थारूपी गुरुप्रसाद आपल्याला प्राप्त होवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.